नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ही बातमी आनंदाची काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड धारकांसाठी ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी. बघा, Adhar ration card link. आपल्याकडे रेशन कार्ड असेल आणि आपण सरकारकडून मिळणाऱ्या मोफत अथवा स्वस्त रेशन योजनेचा लाभ घेत असाल तर ही बातमी खास आपल्यासाठी आहे. मोदी सरकारने आपल्या तिसऱ्या कार्यकाळात रेशन कार्ड धारकांना एक मोठा दिलासा दिला आहे. बघा, सरकारने आधार आणि रेशन कार्ड लिंक करण्याची तारीख ही आणखी पुढे ढकलली आहे. यावेळी सरकारने 3 महिन्यांनी मुदत वाढवली आहे. यापूर्वी आधार आणि रेशन कार्ड लिंक करण्याची अंतिम तारीख 30 जून 2024 होती. ती आता 30 सप्टेंबर 2024 पर्यंत वाढवण्यात आली आहे. या संदर्भातील अधिसूचना अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाने जारी केली आहे. बघा, आधार आणि रेशन कार्ड लिंक करणे का आहे आवश्यक? बघा, एकूणच 30 जून 2024 जी अंतिम तारीख होती आधार आणि रेशन कार्ड लिंक करण्याची, ती मुदत या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे आणि ती तारीख आहे 30 सप्टेंबर 2024 पर्यंत मुदत वाढवण्यात आलेलं आहे. बघा, आधार आणि रेशन कार्ड लिंक करणे का आहे आवश्यक? बघा, सरकारने वन नेशन वन रेशन कार्डची घोषणा केल्यापासून रेशन कार्ड आधारशी लिंक करणे हे अनिवार्य केलेलं आहे. बघा, आपल्या सरकारने वन नेशन वन रेशन कार्डची घोषणा या ठिकाणी केल्यापासून रेशन कार्ड हे आधारशी लिंक करणे अनिवार्य केले आहे. एकापेक्षा अधिक रेशन कार्ड असलेले लोक हे वेगवेगळ्या ठिकाणावरून मोफत रेशनचा लाभ घेत असल्याची माहिती सरकारला मिळाली आहे. याला आळा घालण्यासाठी रेशन कार्ड आधारशी लिंक करण्यावर भर दिला जात आहे. याशिवाय अनेक लोक हे मृत व्यक्तीच्या रेशन कार्डवरही लाभ घेत आहेत. यामुळे गरजू लोकांचे नुकसान होते. असे सर्व प्रकार थांबवण्यासाठी सरकारने रेशन कार्ड आधारशी लिंक करणे अनिवार्य केले आहे. यापूर्वीही अनेक वेळा देण्यात आली आहे मुदतवाढ. आधार आणि रेशन कार्ड लिंक करून भ्रष्टाचाराला लगाम घालण्याचा हा जो सरकारचा प्रयत्न आहे. महत्त्वाचे म्हणजे रेशन कार्ड आधारला लिंक करण्याच्या अंतिम तारखेला सरकारने यापूर्वीही अनेक वेळा मुदतवाढ दिली आहे. आता पुन्हा एकदा पुन्हा एकदा मुदतवाढ देत 30 सप्टेंबर 2024 करण्यात आली आहे. आधार आणि रेशन कार्ड लिंक झाल्यानंतर गरजूंपर्यंत त्यांच्या वाट्याचे खाद्यान्न पोहोचणे सोपे होईल, ते सुरळीतपणे या ठिकाणी पोहोचू शकेल. शासकीय योजनांचा लाभ या ठिकाणी घ्यायचा असेल तर नागरिकांनी लवकरात लवकर आधार आणि रेशन कार्ड या ठिकाणी लिंक करून घ्यावे. बघा, एकूणच अशा पद्धतीने Adhar ration card link याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.